2 ते 6 जानेवारी 2025 रोजी सोनीपत, हरियाणा येथे झालेल्या इंडिया कप पॉवरलिफ्टिंग स्पर्धेमध्ये महाराष्ट्राच्या प्रमोद पाटील यांनी 82 किलो वजनी गटात डेडलिफ्ट व बेंच प्रेस प्रकारात अनुक्रमे एक गोल्ड व एक ब्रॉन्झ, तर प्रथमेश माने याने 110 किलो वजनी गटात दोन गोल्ड, अभिराज काळे व साहिल थोरात यांनी 100 किलो वजनी गटात प्रत्येकी एक गोल्ड मेडल पटकावलंय. तर स्मिता पाटील यांनी 60 किलो वजनी गटात डेडलिफ्ट प्रकारात एक सुवर्ण व बेंच प्रेस प्रकारात एक सुवर्ण पदक पटकावलंय. समीर जोगळेकर, जितेंद्र अहेर, समीक्षा शिंदे, प्रतिभा तावडे, नीता नवर, मानसी आहेर, दया हादिया, विजय हेगडे, संभाजी अंकलेकर, वृंदा राणे, कुलश्री कोळी, सरिता कदम, शंकर ठाकूर, संजय दाभोळकर, विलास भोईर, डॉक्टर राजेश यादव ह्या सर्वांनी आपापल्या गटात सुवर्णपदक पटकावलं. पहिल्यांदाच महाराष्ट्राच्या प्रथमेश मानेला टीन एज स्ट्रॉंगमॅन ऑफ इंडियाचा किताब मिळालाय. जितेंद्र आहेर यांनी मास्टर ग्रुपचा स्ट्रॉंग मॅन ऑफ इंडियाचा किताब पटकावला. पॉवरलिफ्टिंग क्रीडा प्रकारातून महाराष्ट्राच्या खेळाडूंनी महाराष्ट्राला एका वेळी राष्ट्रीय स्तरावर 20 गोल्ड, 8 सिल्वर, 4 ब्रोन्झ अशी एकूण 32 पदके मिळवून दिली आहेत. प्रमोद पाटील व स्मिता पाटील या दाम्पत्यानं 2022, 23, 24 व 25 अशी सलग 4 वर्षे सुवर्णपदके पटकावून सुवर्णपदकांचा चौकार मारलेला आहे. अशी कामगिरी करणारे पाटील दाम्पत्य राज्यातील नव्हे तर देशातील पहिलेच दाम्पत्य. साताराला एका वेळी राष्ट्रस्तरावर 8 पदके पटकावून देणारी रयत जिमखाना ही सातारा जिल्ह्यातील पहिलीच व्यायामशाळा. पॉवरलिफ्टिंगच्या सरावासाठी लागणारे कोणतेही साहित्य नसताना सदर खेळाडूंनी राष्ट्रस्तरावरील स्पर्धेमध्ये 7 सुवर्ण व 1 ब्रॉन्झ पदकांना गवसणी घातली आहे. ही खूप अभिमानास्पद बाब आहे. सदर स्पर्धेकरिता भारतातून फक्त 150 खेळाडूंची निवड करण्यात आली होती. तर साईराज पाटील व शर्वरी पाटील यांनी डेडलिफ्ट प्रकारात उत्कृष्ट प्रात्यक्षिक सादर करून सर्व उपस्थितांची मने जिंकली. साईराज व शर्वरी हे सलग तिसऱ्यांदा भारतातील सर्वात कमी वयाचे पॉवरलिफ्टर ठरले आहेत. हे दोघेही न्यू इंग्लिश मीडियम स्कूल उंडाळेचे विद्यार्थी आहेत. तर स्मिता पाटील या ग्रामीण शिक्षण संस्थेत सहाय्यक प्राध्यापक म्हणून कार्यरत आहेत. महाराष्ट्राच्या टीमचं प्रशिक्षक म्हणून जितेंद्र आहिर, समीर जोगळेकर, प्रतिभा तावडे यांनी काम पाहिलंय.